मित्रांनो नमस्कार, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत महाडीबीटीच्या एका नवीन पोर्टलवरती. या ठिकाणी आपण सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जे अर्थसहाय्य मिळणार आहे त्याची ई केवायसी करू शकता. या वेबसाईटची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल. तर मित्रांनो, या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला डिस्बर्समेंट स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, ई केवायसी करताना काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचे आहेत. ज्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर हा आधार नंबरसोबत लिंक आहे अशाच शेतकऱ्यांना ओ टी पी हे ऑप्शन वापरून ई केवायसी करता येते. ज्या शेतकऱ्यांचं आधार नंबर मोबाईल नंबरशी लिंक नाही किंवा आधार त्यांचा अपडेट नाही अशा शेतकऱ्यांना बायोमेट्रिक हे ऑप्शन वापरावं लागेल आणि बायोमेट्रिक ई केवायसी करण्याकरता तुम्हाला जवळच्या सी एस सी सेंटरवर जावं लागेल किंवा तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकांकडून सुद्धा ई केवायसी करता येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांची पीएम किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत ई केवायसी झालेली आहे आणि त्यांना रेग्युलर त्या सन्मान निधी योजनेचे हप्ते मिळत आहेत त्या शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याची गरज नाही. तर मित्रांनो, स्क्रीनवरती आपण बघू शकता आपल्याला आपला आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या बॉक्समध्ये जो कोड आहे तो कोड टाकायचा आहे. त्यानंतर जर तुमचा मोबाईल नंबर आधारसोबत लिंक असेल आणि तुम्हाला आधार पोर्टलवरनं ओ टी पी येत असेल तर तुम्हाला गेट आधार ओ टी पी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल, असा एक मेसेज दिसेल स्क्रीनवरती. या ठिकाणी म्हटलं आहे की जर तुमचा आधार नंबर डेटाबेसमध्ये असेल तरच तुम्हाला ओ टी पी येईल. म्हणजे ही जी वेबसाईट आहे नवीन ज्यावरती आपण आता के वाय सी करतात, या के वाय या वेबसाईटच्या डेटाबेसमध्ये सुद्धा तुमचा आधार नंबर असणं आवश्यक आहे आणि हे जे अपडेशन आहे हे कृषी विभागामार्फत करण्यात आलेलं आहे. तर ह्या गोष्टी जर असतील तरच तुम्हाला ओ टी पी येईल, अन्यथा तुम्हाला बायोमेट्रिक ऑप्शन वापरावं लागेल. त्यानंतर मित्रांनो बघा, आपल्याला जो मोबाईल नंबरवरती ओ टी पी आलेला असेल, जो आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे आधारसोबत, आणि जे आधार नंबर आपण आपल्या कृषी सहाय्यकांना दिलेला आहे तोच आपल्याला वापरायचा आहे. तर तो ओ टी पी या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि नंतर तुम्हाला गेट डेटा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचा एक स्क्रीनवरती मेसेज दिसेल, O T P verified successfully, म्हणजे तुमचा आधार नंबर मोबाईल नंबरशी लिंक आहे आणि तुम्हाला जो मोबाईलवरती ओ टी पी आला आहे तो योग्य आहे. त्यानंतर मित्रांनो आपलं अकाउंट लॉग इन होईल आणि तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव दिसेल जे तुमच्या आधार कार्डप्रमाणे असेल. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ दिसेल आणि जेंडर दिसेल. समोर गेल्यावर तुम्हाला परत तुमचं नाव डेट ऑफ बर्थ दिसेल. या ठिकाणी एक विशिष्ट I D असेल.
जिल्ह्याचं नाव असेल, तुमच्या गावाचं नाव असेल, तुमच्या शेतीचा सर्वे नंबर असेल आणि किती क्षेत्रात तुम्ही सोयाबीन किंवा कापूस या पिकाची लागवड केली आहे ते सुद्धा दिसेल. त्यानंतर मित्रांनो तुमचं ई के वाय सीचं स्टेटस दिसेल. तर बघा, या ठिकाणी मी सव्वीस नऊ दोन हजार चोवीसला सात वाजून तीन मिनिटांनी माझी ई के वाय सी केलेली आहे, तर ते स्टेटससुद्धा या ठिकाणी दिसत आहे. आणि सबमिटेड बाय सेल्फ म्हणजे मी स्वतः केलेली आहे, कारण माझा जो आधार नंबर आहे तो आधारशी आणि मोबाईलशी लिंक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी <clears throat> अशा प्रकारे तुम्हाला ई के वाय सी करता येईल. आता ज्या शेतकऱ्यांचा आधार हा मोबाईल नंबरशी लिंक नाही अशा शेतकऱ्यांनी बायोमेट्रिकचा ऑप्शन वापरायचा आहे. त्यासाठी सी एस सी सेंटर किंवा आपल्या कृषी सहाय्यकांकडे जाऊन ई के वाय सी करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ए टू झेड माहिती घेतलेली आहे ई के वाय सीची. तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येत असतो, मला पण येत होता. कधी कधी वेबसाईट जी आहे ती खूप स्लो असते, त्यामुळे ओ टी पी यायला वेळ लागतो. शक्यतोवर ही ई के वाय सी तुम्ही रात्री दहा किंवा अकरा नंतर करा, ते तुमची सक्सेस होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी इथंच थांबूया. Thank you.